नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 2005च्या राष्ट्रीय रोजगार हमी योजना कायद्यानुसार महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतील अल्पभूधारक, मागासवर्गीय आणि दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना या योजनेतून आता विहिरीचा लाभ देण्यात येतो. तर शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय बेरोजगार हमी योजनेच्या नव्याने प्रस्तावित केलेल्या विहीर लाभासाठी वर्ग 2चा शेरा असलेल्या जमीनधारकाला या अनुदानासाठी नियमाची आडकाठी घातली जात असल्याने लाभार्थ्यावर शासनाकडून अन्याय केला जात असल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची मागणी केली जात आहे. तर 2005च्या राष्ट्रीय रोजगार हमी योजना कायद्यानुसार महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतील अल्पभूधारक, मागासवर्गीय आणि दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना या योजनेतून विहिरीचा लाभ देण्यात येतो. यापूर्वी या लाभासाठी 1,80,000 रुपये अनुदान, तर आता त्यामध्ये वाढ करून 5 लाख रुपये इतके अनुदान शासनाने प्रस्तावित केलेले आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे ग्रामसभेच्या ठरावात नाव व राष्ट्रीय रोजगार हमी योजनेचे जॉब कार्ड त्यांना आवश्यक असले तरी सध्या प्रस्तावित 5 लाख अनुदानाच्या विहिरीचा लाभ घेण्यासाठी वर्ग 2चा शेरा असलेल्या लाभार्थ्यांना मात्र शासनाने या लाभापासून वंचित ठेवण्याची भूमिका घेतलेली आहे. तर यापूर्वी याच योजनेतून भोगवटदार म्हणजे वर्ग 2च्या जमिनीधारकाला त्या ठिकाणी योजनेचा लाभ दिला. शिवाय जिल्हा परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतून देखील विहिरींचा लाभ दिला जातो असताना मनोरोगासाठी नियम का? तर नव्या नियमात मात्र अडकाठी घालून ठेवल्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना अनेक कोणताच पर्याय नसल्याने ही योजना फक्त ठराविक वर्गातील शेतकऱ्यांसाठीच का केली जाते, असा सवाल त्या ठिकाणी, असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर उलट दुष्काळी तालुक्यात जलसिंचन सुविधा प्रभावीपणे राबवण्यासाठी सरसकट या योजनेचा लाभ देण्याची गरज आहे. नवीन आर्थिक वर्षात या 2 महिन्यात विहिरींचे कामे झाली तर पावसाळ्यापूर्वी त्या शेतकऱ्याकडे जलसिंचनाची सुविधा उपलब्ध होऊ शकते आणि त्यांचं उत्पन्न थोडं वाढू शकतं. त्या दृष्टीने वर्ग 2चा शेरा असलेल्या शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ देण्याची गरज आहे, असं त्या ठिकाणी शेतकरीची मागणी आहे.